बातमी आहे एका नेत्याच्या चीड आणणाऱ्या वक्तव्याची. सैनिकांच्या पत्नीबद्दल अश्लाघ्य वक्तव्य करणाऱ्या प्रशांत परिचारक यांचं प्रकरण ताजं असतानाच आता शिवसेनेचे नेते तानाजी सावंत अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. कारण एक वेळ मी महाराष्ट्राला भिकारी करेन पण मी भिकारी होणार नाही असं वक्तव्य सावंत यांनी केल्याचा दावा एका क्लिपद्वारे करण्यात येतोय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळेस सावंत यांनी हे वक्तव्य केल्याची माहिती आहे. दरम्यान आम्ही या व्हिडिओची सत्यता पडताळली नसून तानाजी सावंत यांची प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न करतोय. तानाजी सावंत हे यवतमाळमधून शिवसेनेचे विधान परिषदेतील आमदार आहेत. नेमकं काय वक्तव्य केलंय तानाजी सावंत यांनी, पाहूया.
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही. हे लक्षात घ्या.
तेव्हा आता या सगळ्या प्रकरणी प्रतिक्रिया आहे ती तानाजी सावंत यांच्या प्रतिक्रियेची. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. मात्र गेल्या काही दिवसामध्ये विविध वक्तव्यांनी विविध नेते हे चर्चेत आहेत. काहीच दिवसांपूर्वी आमदार प्रशांत परिचारक यांनी सुद्धा सैनिकांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आता सेनेचे आमदार तानाजी सावंत यांचं त्यांनाच अडचणीत आणणारं एक वादग्रस्त वक्तव्य. आपण परत एकदा पाहूया तानाजी सावंत नेमकं काय म्हणालेत.
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही. हे लक्षात घ्या.
तेव्हा महाराष्ट्राला भिकारी बनवण्याची भाषा ही हिंमत येते तरी कुठून या नेत्यांमध्ये, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. इकडे सैनिकांच्या पत्नीबद्दल तेव्हा परिचारक यांच्यानंतर आता तानाजी सावंत हे बरळलेले आहेत. तानाजी सावंत हे शिवसेनेचे विधान परिषदेतील यवतमाळचे आमदार आहेत. आक्षेपार्ह वक्तव्याची त्यांची जी व्हिडिओ क्लिप आहे ती व्हायरल झालेली आहे. तानाजी सावंत स्वतः आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही हे वक्तव्य स्वतः केलेलं आहे का आणि केलं असेल तर कुठे केलं आहे?
नाही, हे जिल्हा परिषदच्या इलेक्शन चालल्या होत्या, त्यामध्ये कुठल्या तरी कार्यकर्त्यानं हे तोडमोड केलेलं भाषण आहे, हे लक्षात घ्या. हॅलो,
पण सर, तुमचं हे स्वतःचं वाक्य नाहीये, तुम्ही स्वतः नाव घेतात तुमचंच.
ऐकून घ्या मी काय बोलतो ते. मला त्याच्यामध्ये काय म्हणायचं होतं, माझं भाषण सुरू होतं, त्याच्यामध्ये एक चिठ्ठी आली खालून मला, आणि हे वाक्य माझं झालं की मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, हे लक्षात घ्या.
बोला बोला.
ह्याच्या पुढचं मला जे बोलायचं होतं ते त्याचं घेतलंच नाही. मला ह्याच्या पुढचं असं बोलायचं होतं की महाराष्ट्राला मी भिकारी बनवीन अशी यांनी शपथ घेतली होती का? कारण 15 वर्ष माझं जे बोलायचं होतं ते पूर्ण ऐकून घ्या.
बोला बोला.
15 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता महाराष्ट्रामध्ये होती आणि त्यावेळेस सिंचनावरती इतका घोटाळा झाला आणि त्यावेळेच्या आताचे विरोधी पक्षनेते आहेत विखे पाटील यांनी स्वतः पत्रकार परिषदेत सांगितलं की 2% सिंचन झालं. आलं का लक्षात? आणि 2% सिंचन झालं असेल तर महाराष्ट्रात माझ्या धाराशिव जिल्ह्याला किती वाटणीला माझं सिंचन आलं, तर माझा पूर्ण जिल्हा टोका झाला, पूर्ण कोरडा राहिलेला आहे. तर ह्यांनी अशा पद्धतीची शपथ घेतली होती का मी महाराष्ट्राला भिकारी बनवीन? हे पूर्ण ते होतं बोलायचं आणि त्याचं तेवढंच पट्टा कट केला आणि त्या पद्धतीनं दाखवायचा प्रयत्न केला. बरं, हे एक महिन्यापूर्वी काहीतरी घडलेलं आहे, त्याचा काहीच विषय नाहीये.
पण सावंत सर, ही जी क्लिप आहे ही व्हायरल झालेली आहे आणि नेमकं याच्यामध्ये तुम्ही काय म्हटलं हे तुम्ही सुद्धा ऐका.
आणि हे वाक्य घेताना फक्त तेवढीच क्लिप एक बदनाम करण्याचं जे षडयंत्र रचलंय,
आपण पाहूया नेमकं काय म्हणाले होते तानाजी सावंत.
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही, हे लक्षात घ्या.
तानाजी सावंत स्वतः आपल्या सोबत आहेत. सर, तुम्ही स्वतः क्लिपमध्ये म्हणतायत की महाराष्ट्राला मी भिकारी बनवेन, मी स्वतः भिकारी होणार नाही, हे काय आहे मग?
ऐकून घ्या. हॅलो,
हा बोला.
ऐकून घ्या, ह्याचं संपूर्ण भाषण तुम्ही ऐकून घ्या माझं. ज्या तानाजी सावंतनं आज दुष्काळग्रस्त भागामध्ये शिवजल क्रांतीच्या योजनेतनं 148 किलोमीटरचं काम केलं लोकसहभागातनं, शासनाचा कुठलाही एक पैसा न घेता, दुष्काळ पाचवीला होता तो दुष्काळ निर्मूलन करायचं काम केलं, 6 जावण्याला पूर्ण मदत केली, दुष्काळाच्या ह्याच्यामध्ये पाणी टँकर चालू केले. तो तानाजी सावंत महाराष्ट्राला भिकारी बनवून असं म्हणूच करू शकतो, हे ध्यानात घ्या. आणि समजा ह्या वाक्याचा विपर्यास करून जर महाराष्ट्राची अस्मिता दुखावली असेल तर माझं आमच्या शिवसेनेचं बीज वाक्य आहे जय महाराष्ट्र. तर मला महाराष्ट्रापुढे हजार वेळा नाही, लाखो वेळा मी नतमस्तक व्हायला मागं पुढे बघणार नाही. जर ह्याच्यामुळे जर माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना दुखावल्या असतील तर मग ह्या तुमच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागतो.
पण सर, तुम्ही हा जो सगळा दावा करत असला तरी तुमचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्यानुसार कारखाना खरेदी करताना मला काही कमी जास्त होत नाही असा जो सगळा संदर्भ येतोय त्याचं नेमकं मग काय?
नाही, त्याचा नेमका विषयच नाही, शेतकऱ्यांसाठी सगळं चाललेलं आहे. जो विषय आहे त्या ठिकाणी माझ्या भूमपरांडावासी जो भाग होता तो आमचा कारखाना चालू करायच्या अगोदर देटकेन म्हणून केला होता. 300 रुपये टनानं ऊस कोणी घेत नव्हता त्या भागातला, आणि त्या भागाला पुनर्जीवन करण्याचं एक प्रकारचं साधन हातात देण्याचं काम आम्ही केलेलं आहे त्या माध्यमातून. आणि मध्यंतरी दुष्काळ पडल्यामुळे माझा शेतकरी 10 वर्ष मागे गेला. माझ्या भाषणाची संपूर्ण क्लिप ऐकली तर तुम्हाला हे सगळं कळेल. तेवढा एकाच वाक्यावरती मीडियानं जाऊ नये ही माझी मीडियाला विनंती आहे.
नाही, असं जरी सगळं असलं तरी महाराष्ट्राला भिकारी बनवण्याची भाषा कुठून येते मग?
हे चुकीचं आहे. महाराष्ट्राला भिकारी बनवून हे जो वाक्य पुढचं अर्धवट हे केलेलं आहे, महाराष्ट्राला भिकारी बनवायचं ह्यांनी काही शपथ घेतली होती का? सिंचन व्यवस्था फक्त 2% झालेली आहे, हे लक्षात घ्या. तो वाक्य बोललंच नाही पुढे, ते कट करून तेवढे केलेलं आहे.
सर, तुमच्याकडे हे सगळं भाषण आहे, तुम्ही चॅलेंज देऊ शकाल?
तुम्ही तेवढीच स्क्रिप्ट ऐकवत आहे.
सर, तुमच्याकडे हे सगळं भाषण आहे?
भाषण तुम्ही मला कोणाकडे असेल त्याच्याकडे मी बरं, हे कोपरा सभेतलं भाषण आहे, लक्षात घ्या. मी कुठल्या फ्लोअरवरती कुठल्या अथॉरिटी आणि हजारो नेते प्रचारच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपली भूमिका आणतात आणि त्याच्यामध्ये कुणीतरी कार्यकर्ता जाणून बुजून त्या पद्धतीचं कुणाला बदनाम करायचा प्रयत्न केला असेल तर त्याला त्याला लकलाच.
हम्म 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 हम्म
मी त्याच्याशी काय हुज्जत घालायचा काय प्रश्नच येत नाही. मी माझी भूमिका तुमच्या माध्यमातून परत स्पष्ट करतो मीडियाच्या भूमिकेतनं की तुम्ही माझा जनसहभाग बघा, लोककाम बघा, लोकांमध्ये घुसून काम करण्याची पद्धत बघा, अगदी तळागाळात जाऊन काम करण्याची माझी पद्धत बघा.
नाही नाही, तानाजी सावंत सर, हे सगळं बरोबर आहे, मात्र आता तुमची ही जी सगळी व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे या सगळ्या संदर्भातलं जे संपूर्ण भाषण आहे ते तुमच्याकडे आहे का?
आणि एका वाक्यावरती ऐकून घ्या,
आणि जर ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली असेल तर त्याला तुम्ही चॅलेंज करणार आहात का? त्याच्या विरोधात काही कारवाईची पावलं उचलणार आहात का?
ते मी माझ्या वकिलाशी बोलून आता ठरवेन, हे लक्षात घ्या.
हम्म हम्म
मी माझ्या वकिलाशी बोलून ठरवेन नाही का काय करायचं, पण माझा बोलण्याचा हेतू जो होता गेल्या 15 वर्षातल्या सत्तेतला होता. आमची सत्ता 2014ला आली, आमच्या मुख्यमंत्र्यांनी जलशिवार काढलं, त्याला जोडून लोकसभा वाढवून मी शिवजल क्रांती केली. ह्या माध्यमातून मला ते जोडून बोलायचं होतं की मग गेले 15 वर्ष यांनी महाराष्ट्राला भिकारी बनवायचं ठरवलं का?
हम्म हम्म
मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन असं यांना म्हणायचं होतं का? ही भूमिका होती ती.
त्यामुळे निश्चितच तानाजी सावंत आपल्यासोबत होते. त्यांनी आपण जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य मोडून तोडून दाखवलं जाते अशा प्रकारचं ते म्हणतायत. त्यांनी त्यांचा जो दावा आहे तो खोडून काढलेला आहे. आपण पुन्हा एकदा पाहूयात की तानाजी सावंत यांचं वक्तव्य नेमकं काय आहे.
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचं काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही, हे लक्षात घ्या.